निर्भय बनो हा कार्यक्रम पार पडतोय पुण्यामध्ये. मात्र या कार्यक्रमाला सुरुवातीपासूनच भाजपकडून विरोध करण्यात आला होता आणि आता निखिल वागळे यांच्या कारवर हल्ला झालेला. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सागर, नेमकं काय घडलं?
हॅलो
सागर, नेमकं काय घडलं? निखिल वागळे कार्यक्रमाला जात असताना हा हल्ला झाल्याचं समजतंय.
नक्की विश्वंभर चौधरी असतील, निखिल वागळे असतील, निर्भया बनो हा कार्यक्रम जो आहे तो राष्ट्रीय सेवा दलात आयोजित करण्यात आलेला होता आणि खंडोजी बाबा चौकात येत असताना वागळे यांच्या गाडीवरती दगडफेक, त्याचबरोबर अंडे जे आहे शाई फेकलेली आहे आणि रस्त्याने येताना म्हणजे खंडोजी बाबा चौकापासून तर राष्ट्रीय सेवा दलापर्यंत येऊपर्यंत 5 ते 6 ठिकाणी त्यांच्या गाडीवरती हल्ला झालेला आहे. पोलिसांच्या संरक्षणात त्यांना सभेच्या ठिकाणी आणलेलं आहे आणि मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर या गाडीवरती पूर्णतः मागच्या काचा असतील, पुढच्या काचा असतील, शाई पूर्ण फेकलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जर आपण पाहिलं तर भाजप जी आहे ती पूर्णतः आक्रमक झालेली दुपारपासून आपण या ठिकाणी पाहत होतो आणि हल्ला केला जाईल, पोलिसांनी त्यांना संरक्षण देणं आवश्यक होतं, मात्र ते झालेलं पाहायला मिळत नाहीये. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि वातावरण जे आहे पुणे शहरातलं पूर्णतः बिघडलेलं पाहायला मिळतंय, कारण की दुपारपासून जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू होती. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, काही कार्यकर्ते आतून घोषणा देत होते, काही बाहेरून देत होते, मात्र पोलिसांनी सभेच्या ठिकाणी वागळेंना घेऊन बंदोबस्त देणं अपेक्षित होतं, मात्र ते झालं नाही, कारण की भाजपच्या कार्यकर्त्यांनी नको ते घटना जी आहे ती केलेली आहे आणि जोरदार राडा जो आहे तो खंडोजी बाबा चौकापासून तर दांडेकर पुलापर्यंत झालेला पाहायला मिळतोय. पोलिसांकडून या कार्यकर्त्यांना ताब्यात जरी घेतलं असलं तरी त्यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे, मात्र तसं कुठेही झालेलं पाहायला मिळत नाहीये आणि मोठा जनसमुदाय जो आहे तो वागळेंच्या सभेला आपल्याला पाहायला मिळतोय.
सागर, निखिल वागळे यांच्या कारवर हा हल्ला झाला, मात्र या कार्यक्रमामध्ये इतरही काही मान्यवर उपस्थित होते, त्यांना त्यांच्या बाबतीत काही कार्यकर्त्यांनी अशी आक्रमक भूमिका घेतली की केवळ निखिल वागळेंना हा विरोध होता? काही कारणांनी सागर यांच्याशी आमचा संपर्क तुटलेला आहे. मात्र आपण पाहतो आहोत हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी तिथे कार्यक्रमाला पोहोचताना निखिल वागळे यांच्या कारवर हा शाईफेक आणि दगडफेक करत हल्ला करण्यात आलेला आहे. सध्या आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी दिलेल्या माहितीनुसार काही कार्यकर्त्यांना, भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. कारवाईची मागणी केली जाते आहे. मात्र पोलीस बंदोबस्तातून जात असताना कार्यकर्त्यांनी हा हल्ला केलाच कसा असा मुख्य सवाल उपस्थित होतो आहे. निखिल वागळे यांच्या गाडीवर दगडफेक आणि शाईफेक करण्यात आलेली आहे, त्याची ही दृश्य आपण पाहतो आहोत. दुसरीकडे हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.